वाचनाची खूप आवड होती. ते नेहमी म्हणायचे की माझं ग्रंथ संग्रहालय ही माझी सर्वात मोठी देण आहे आणि येथे घालवलेला प्रत्येक क्षण हा माझ्यासाठी सर्वात अनमोल आहे. पुस्तकाच्या सहाय्याने मला ज्ञानाबरोबर आनंदही मिळाला. त्यामुळे एक चांगलं पुस्तक हे माझ्यासाठी शंभर मित्रांसमान आहे. पुस्तकातून असाच आनंद विद्यार्थ्यांनाही मिळावा, त्यांना वाचनाचे महत्त्व समजावे व वाचनाची गोडी लागावी व या वाचनातून उद्याचा सुजाण नागरिक घडावा, यासाठी पंधरा ऑक्टोबर हा कलामांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर अब्दुल कलाम यां डॉक्टर अब्दुल कलाम हे प्रबळ इच्छाशक्ती व दृढ दृढ आत्मविश्वास असणारे प्रख्यात लेखक होते. त्यांनी युवकांना मोठी स्वप्ने पहा आणि ते सत्यात उतरविण्यासाठी कठोर परिश्रम करा असा संदेश दिला असा संदेश दिला. त्यांचे संपूर्ण आयुष्य हे खूप प्रेरणादायक होते. ते नेहमी म्हणायचे, जर आपल्या घरात देवघर असते त्याप्रमाणे प्रत्येक घरात ग्रंथघर असायला पाहिजे. शिक्षण आणि विज्ञानाबद्दल अतिशय आस्था असणारे महान वैज्ञानिक आपल्या देशाला लाभले हे आपल्या सर्वांचे परमभाग्य आहे. आजच्या दिवसाकडून प्रेरणा घेऊन आपणही वाचनाची आवड जोपासली पाहिजे, कारण वाचू तरच वाचू. जाताना मी एवढेच म्हणेल, सोडून कास अज्ञानाची, सवय लावू वाचनाची, घेऊ ज्ञान पुस्तकातून, उघडू दारे प्रगतीचे. धन्यवाद.